आपण वनरक्षक भरतीचा जो काही हा प्रश्नपत्रिका संच आहे सहा, तो आपण पूर्णतः सोडवणार आहोत. तर पहा आता प्रश्न पाहूयात. जर I T बरोबर अठ्ठावन्न, बॉय बरोबर चौऱ्याऐंशी, जॉय बरोबर शंभर तर फ्ल्यू बरोबर किती? तर इथे सांकेतिक भाषा यावर आधारित हा प्रश्न इथं पहिलाच विचारण्यात आलेला आहे. तर इथे पहा आय टीचा जो काही अल्फाबेट क्रमांक आहे तो शोधायचा आपल्याला आणि हे जे काही सांकेतिक भाषा आहे हे कशा पद्धतीने तयार केलं आहे ते समजून घ्यायचं आहे. तर पहा यासाठी आपण हे अल्फाबेटचा क्रम लक्षात ठेवण्यासाठी हा वर्ड लक्षात ठेवतो, ई ज्योती. ईचा क्रमांक पाच, जे दहा, ओ पंधरा, टी वीस आणि वाय पंचवीस. मग पहा आय आणि टी, आयचा क्रमांक काय आहे तर पहा जेच्या आधी आय येतं म्हणजे नऊ आहे, टीचा क्रमांक आहे वीस, मग दोघांची बेरीज काय झाली एकोणतीस. परंतु इथे पहा अठ्ठावन्न दिलंय, मग एकोणतीसची दुप्पट केली तर अठ्ठावन्न येतं. तर इथे पहा अशा प्रकारे ही सांकेतिक भाषा तयार केली आहे. तर असाच बदल या दोघांमध्ये केलाय का पाहूयात. बी ओ वाय आणि J O Y, B O Y आणि जे ओ वाय. बीचा क्रमांक दोन अधिक ओचा क्रमांक पहा काय येतो पंधरा आणि वायचा क्रमांक पंचवीस, जेचा क्रमांक दहा, दहा अधिक पंधरा अधिक पंचवीस. मग इथे पहा दहा आणि पंधरा आणि पंचवीस यांची बेरीज किती होते चाळीस, चाळीस आणि दोन बेचाळीस आणि बेचाळीसची दुप्पट काय येते चौऱ्याऐंशी. त्यानंतर इथे पहा चाळीस आणि दहा पन्नास आणि पन्नासची दुप्पट काय येते शंभर. तर पहा अशाच पद्धतीने इथं बदल करून सांकेतिक भाषा तयार केली. तर अशाच पद्धतीने बदल आपल्याला फ्ल्यू या वर्डमध्ये करायचा आहे. आता मग पहा एफचा क्रमांक काय येतो, ई नंतर एफ येतं म्हणजे सहा अधिक एल, जे नंतर के एल म्हणजे काय बारा अधिक ई पाच आहे आणि डब्ल्यू, डब्ल्यूचा क्रमांक काय येणार आहे W X Y, W X Y म्हणजे पहा काय येणार आहे तेवीस. मग पहा तेवीस बारा आणि सहा आणि पाच अकरा, अकरा आणि बारा तेवीस, तेवीस आणि तेवीस किती झाले बेरीज शेहेचाळीस. मला शेहेचाळीसची दुप्पट करायची आपल्याला, बेसाही बाराला दोन हातचा एक, बे चौक आठ आणि एक नऊ, म्हणजे काय लिहिले बेरीज ब्याण्णव, म्हणजे हे असणार आहे आपलं योग्य उत्तर ब्याण्णव. पहा पर्यायामध्ये दिलंय का तर हो तीन नंबरच्या पर्यायामध्ये, म्हणजे हेच असणार आहे तुमचं योग्य उत्तर. तशा पद्धतीने सांकेतिक भाषेवरील प्रश्न आपल्याला सोडवायचे असतात. पुढे प्रश्न पहा, एकाने माणसे मोजून पाहिली ती नऊच भरली, वरील वाक्याचे संयुक्त वाक्य खालील प्रमाणे होईल. तर आपलं संयुक्त वाक्य आपल्याला सांगायचं आहे योग्य संयुक्त वाक्य. पर्याय पहा, एकाने माणसे मोजून पाहिली आणि ती नऊच भरली, आणि उभयान्वयी अवयव वापरले. एकाने माणसे मोजून पाहिली की ती नऊच भरली, एकाने माणसे मोजून पाहिली पण ती नऊच भरली, एकाने नऊच माणसे मोजली. तर पहा शेवटचा पर्याय तर इथे येणार नाही कारण हे केवळ वाक्य आपल्याला संयुक्त वाक्य विचारले. तर विद्यार्थ्यांनो संयुक्त वाक्य कधी तयार होतात, ज्यावेळेस दोन मुख्य वाक्ये ही प्रधानत्व सूचक उभयान्वयी अव्ययाने जोडली जातात त्यावेळेस इथे संयुक्त वाक्य तयार होतो. तर प्रधानत्व सूचकचे चार प्रकार आहेत. तर उभयान्वयी अव्यय यावर आधारित व्हिडिओ हा मी दोन दिवसापूर्वी अपलोड केला होता, जर तुम्ही तो व्हिडिओ पाहिला नसेल तर व्हिडिओ पाहायचा आहे. तर प्रधानत्व सूचक उभयान्वयी अव्ययमध्ये चार प्रकार आहेत, समुच्चय बोधक उभयान्वयी अव्यय, विकल्प बोधक, न्यूनत्व बोधक आणि परिणाम बोधक. तर ते वाक्याच्या अर्थानुसार आपल्याला वापरायचे असतात. तर पहा आणि हा जो काही उभयान्वयी अव्यय आहे तो समुच्चय बोधकमध्ये येतो, की हे विकल्प बोधकमध्ये येतं. विकल्प म्हणजे काय, हे किंवा ते घटना घडली असेल तर आपण की हे म्हणजेच विकल्प बोधक उभयान्वयी अव्यय वापरतो, परंतु इथे तसं येत नाही अर्थ, म्हणून हे इथे उत्तर येणार नाही. आणि पण हा जो काही उभयान्वयी अव्यय तो येतो न्यूनत्व बोधकमध्ये. न्यूनत्व म्हणजे काहीतरी उणीव, काहीतरी कमी त्या वाक्यामध्ये दर्शवली जाते. तर इथे वाक्य पहा, एकाने माणसे मोजून पाहिली ती नऊच भरली, तर इथे कमी भासतंय, काहीतरी उणीव दर्शवली जाते या वाक्याच्या अर्थामध्ये, म्हणून इथे आपल्याला पण या उभयान्वयी अव्ययाचा वापर करूनच संयुक्त वाक्य तयार करावं लागेल. म्हणजे सी हेच पर्याय योग्य असणार आहे. एकाने माणसे मोजून पाहिली पण ती नऊच भरली, हेच वाक्य इथे या अर्थानुसार योग्य असणार आहे आणि हे संयुक्त वाक्य इथे योग्य असणार आहे, म्हणून सी या पर्यायालाच तुम्हाला गोल करायचा आहे. त्यानंतर पहा पुढील प्रश्न, नऊ पॉईंट पंच्याण्णव अधिक दोन पॉईंट पाच अधिक तीन पॉईंट पंचवीस वजा पहा हे ब्रॅकेटमध्ये, म्हणजे आधी यांची बेरीज तुम्हाला करायची व्यवस्थित आणि यांची देखील बेरीज करायची. मग इथे पहा नऊ पॉईंट पंच्याण्णव दिलेलं आहे आणि पहा हे किती आहे, दोन पॉईंट पन्नास आहे. पन्नास आणि पंचवीस किती होतं, पंच्याहत्तर होतं. मग पॉईंट पंच्याण्णव आणि पॉईंट पंच्याहत्तर यांची बेरीज पहा किती होते आधी, पाच आणि पाच झालं शून्य, हातचा एक इथे येतो, सात आणि एक आठ, आठ आणि आठ सोळा आणि एक सतरा, म्हणजे एक सत्तर म्हणजेच एक पॉईंट सत्तर झालं. तर इथे पहा नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा आणि पंधरा, पंधरा पॉईंट सत्तर यांची बेरीज झाली. आता आता हेच वजा करायचं आहे आपल्याला. मग आता आधी काय करलं, यामध्ये पहा पुन्हा वजा बाकीचं साईन आहे आणि इथे प्लस आहे, मग दोन पॉईंट पंच्याहत्तर आणि तीन पॉईंट पन्नास आणि पॉईंट पाच. मग इथे आधी जे काही प्लस आहेत त्यांची ॲडिशन आपण करूयात. दोन पॉईंट पंच्याहत्तर, तीन पॉईंट पाच म्हणजेच पन्नास आणि पॉईंट पाच म्हणजेच ते पन्नास. मग इथे पहा पाच, पाच आणि पाच दहा आणि सात सतरा, सात हातचा एक येणार आहे, दोन आणि एक तीन आणि एक तीन, तीन आणि तीन सहा, सहा पॉईंट पंच्याहत्तर वजा चार पॉईंट पंच्याहत्तर किती येणार आहे, पॉईंट पंच्याहत्तर हे तर कॅन्सल झाले, सहातून चार गेले दोन, म्हणजे काय येणार आहे उत्तर इथे दोन येणार आहे. मग हा जो काही दोन आहे तो असणार आहे पॉझिटिव्ह म्हणजे धन, आणि या ऋणामुळे हे पण ऋण होणार आहे, म्हणजे इथे वजा दोन होणार आहे, म्हणजे उत्तर किती येणार आहे, पंधरातून दोन गेले तेरा राहिले, तेरा पॉईंट सत्तर असणारे योग्य उत्तर. पहा डी हे पर्याय योग्य आहे, याच पर्यायाला तुम्हाला गोल करायचं आहे. तर म्हणजे तीन नंबरच्या प्रश्नाचं बरोबर उत्तर काय आहे, डी हे पर्याय. पुढील प्रश्न पहा, मराठी व्याकरणावर आधारित प्रश्न आहे. उपमेयाला दुसऱ्या कशाचीच उपमा देता येत नसेल म्हणून जेव्हा उपमेयाला उपमेयाचीच उपमा दिली जाते तेव्हा कोणता अलंकार होतो, उत्प्रेक्षा, स्वभावोक्ती, व्यतिरेक का अनन्वय? तर पहा विद्यार्थ्यांनो, या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे डी पर्याय अनन्वय. कारण ज्यावेळी उपमेयाला दुसऱ्या कशाचीच उपमा देता येत नसेल म्हणून उपमेयाला उपमेयाचीच उपमा दिली जाते त्यावेळेस इथे अनन्वय हा अलंकार होतो. तर याचं उदाहरण आहे, आहे ताजमहाल एक जगती तो तोच त्याच्या परी, आणि दुसरं उदाहरण आहे आईसारखी आईच, यांची तुलना इतर कशाचीच होऊ शकत नाही म्हणून त्याच्याशीच त्याची तुलना केली जाते, म्हणून इथे अनन्वय हा अलंकार होतो.
उपमेय म्हणजे मूळ वस्तू आणि उपमान म्हणजे काय, गुणाने अधिक असणारी वस्तू. तर हे अलंकारातील जे काही टर्मिनॉलॉजी ते देखील आपण क्लिअर ठेवलं पाहिजे. पुढील प्रश्न पहा, select the correct passive voice form of the sentence. Ramesh has written the letter. तर इथे आपल्याला पॅसिव्ह व्हॉइस विचारले आणि हे दिलेले ऍक्टिव्ह व्हॉइसमध्ये. मग इथे पहा, हा आहे सब्जेक्ट आणि the letter आहे ऑब्जेक्ट. मग the letter स्टार्टिंगला असायला हवं. मग पहा स्टार्टिंगला the letter कुठे दिलेलं आहे, डी याच पर्यायामध्ये. The letter has been written by Ramesh म्हणजे हेच असणार आहे आपलं योग्य उत्तर. The letter इथे आधी येणार आहे आणि इथे हॅज रिटनचं हॅज आपल्याला घ्यायचं आहे. ज्यावेळेस परफेक्ट टेन्समध्ये सेंटेन्स असतं त्यावेळेस इथे बीन येतं पॅसिव्ह व्हॉइसमध्ये, बीन रिटन बाय तिथे येणार आहे आणि सब्जेक्ट येणार आहे लास्टला रमेश, म्हणून डी हेच पर्याय इथे योग्य असणार आहे मुलांना. त्यानंतर पहा, pick the right antonym of the word. Antonym म्हणजे काय, विरुद्धार्थी शब्द. एक्स्ट्रा टेरेस्ट्रियल याचा आपल्याला विरुद्धार्थी शब्द सांगायचा आहे. अर्थली, ब्लेस्ड, फॉरेस्ट का होमोजिनियस. तर पहा एक्स्ट्रा टेरेस्ट्रियल असं म्हणलेलं आहे, मग याचं अपोजिट असणार आहे अर्थली. ए हे पर्याय इथे योग्य असणार आहे. फॉरेस्ट इथे तर येणार नाही. ब्लेस्ड आणि होमोजिनियस तर हे तर वेगळेच वर्ड झाले, म्हणून आपल्याला ए या वर्डला टिक करायचं आहे. त्यानंतर पहा सातवा प्रश्न, जर या डॉलरची साईन अधिक असेल, ॲटची साईन हे असेल मायनस, तर खालीलपैकी सर्वात मोठा पर्याय आपल्याला विचारलेला आहे. डॉलर म्हणजे सम, सम आपल्याला करायचं नाही, ॲट the रेटचा अर्थ काय मायनस आपल्याला करायचं. आणि हे चार पर्यायामध्ये जे काही उदाहरणे दिलेले आहेत ते आपल्याला सोडवायचे असतात मुलांना. तर इथे पहा एकशे पंचवीस अधिक अधिक इथे काय करावं लागेल, वजा करावं लागेल आपल्याला. म्हणजे इथे वजा, इथे वजा, इथे अधिक, अधिक, वजा, अधिक, अधिक. तर हे सगळे चारही पर्याय सोडवल्याशिवाय आपल्याला याचं उत्तर समजणार नाही. म्हणून पहा विद्यार्थ्यांनो, हे आपण क्वेश्चन स्किप करूयात कारण यामध्ये जास्त वेळ जाईल. बाकीचे जे काही महत्त्वाचे मराठी व्याकरणाचे प्रश्न आहेत ते तसेच राहून जातील. आणि हे प्रश्नाचं उत्तर अगदी सोपं आहे, ते तुम्ही लगेचच सॉल्व्ह करू शकता. त्यानंतर पाहता प्रश्न, तांडव तांडव नृत्य करणे या वाक्प्रचाराला समान अर्थ असा पुढीलपैकी कोणता वाक्प्रचार आहे ते ओळखा. तांडव नृत्य करणे म्हणजे काय, तर पहा मनाशी खूणगट बांधणे, चित्त एकाग्र होणे, उडान टप्पूगिरी करणे का थयथयाट करणे. तर तांडव नृत्य करणे याचा अर्थ होतो थयथयाट करणे. डी हा पर्याय इथे योग्य आहे, याच पर्यायाला तुम्हाला टिक करायचा आहे. पुढील प्रश्न, प्रश्नातील वाक्यात रिकाम्या जागा भरण्यास सर्वात योग्य शब्द निवडा. बरेच शेतकरी शेतीसोबत शेळी डॅश धंदा करतात. पालनाचा, संचालनाचा, वासनेचा का कृपणाचा.
तर पहा शेळी काय असणार आहे, शेळी पालनाचा असणार आहे, शेळी पालनाचा धंदा करतात, म्हणून ए हेच पर्याय इथे योग्य असणार आहे. म्हणून याच पर्यायाला तुम्हाला टिक करायचं आहे. त्यानंतर पहा प्रश्न, सहा जण बिनॉय, चारू, एलेक्स, डॅनी, एलन आणि फिरोज हे दोन रांगांमध्ये एकमेकांकडे तोंड करून बसले आहेत. तर पहा हा क्वेश्चन मी डिटेलमध्ये तुम्हाला सांगितलेला होतं. तर आता पाहूया तोच प्रश्न आहे का काय बदल आहे. दोन्ही रांगेमध्ये प्रत्येकी तीन जण आहेत, दोन्ही रांगेमध्ये प्रत्येकी तीन तीन जण आहेत. एलन हा कोणत्याही रांगेच्या शेवटी बसलेला नाही. डॅनी हा फिरोजच्या डावीकडे दुसऱ्या क्रमांकावर, तोच प्रश्न आहे पहा, माहिती तीच आहे. डॅनी हा फिरोजच्या डावीकडे दुसऱ्या क्रमांकावर आहे. एलनच्या शेजारी बसलेला अलेक्स हा डॅनीच्या कर्णाभिमुख आहे. चारू हा फिरोजच्या शेजारी आहे. एलन आणि चारूची जागेचे अदलाबदल केल्यानंतर पहा शेवटी प्रश्न इथे बदललेला आहे. मग पहा हे आपल्याला समजून घ्यायचे. पुन्हा एकदा आपण हे सोडूयात. दोन रांगामध्ये एकमेकाकडे तोंड करून बसले आहेत, प्रत्येकी रांगेमध्ये तीन तीन व्यक्ती आहेत. आणि पहा एलन कोणत्याही रांगेच्या शेवटी बसले नाही, एलन इथे होता. त्यानंतर पहा इथे कोण होतं, अलेक्स होता, इथे डॅनी होता आणि इथे चारू आणि इथे होता फिरोज आणि इथे बिनॉय शेवटी. तर अशा पद्धतीने हे आपलं म्हणजे विद्यार्थ्यांची इथे मांडणी आली होती त्या क्वेश्चनमध्ये, ती सगळी माहिती आहे. डॅनीच्या कर्णा अलेक्स हा डॅनीच्या कर्णाभिमुख आहे. आता पहा एलन आणि चारूची जागेची अदलाबदल केल्यानंतर, एलन आणि चारू यांच्या जागेची अदलाबदल केल्यानंतर नव्या ठिकाणी एलनच्या ठिकाणी चारू आणि चारूच्या ठिकाणी एलन असं आपल्याला करायचं आहे. तर काय विचार आहे, नव्या ठिकाणी चारू शेजारी कोण असतील? चारू शेजारी पहा अलेक्स आणि बिनॉय असतील. अलेक्स बिनॉय पहिलाच पर्याय इथे बरोबर आहे. फिरोज बिनॉय येतील का? नाही. अलेक्स फिरोज येतील का? नाही. वरील पैकी काहीच ए हेच पर्याय बरोबर असणार आहे. पुढे प्रश्न, जगात जैवविविधता करार कोणत्या वर्षी अंमलात आला? तर पहा मराठी व्याकरण किंवा गणित किंवा बुद्धिमत्ता यावर आधारित हा प्रश्न नाही, तरी देखील याचं उत्तर मी तुम्हाला सांगत आहे. याचं बरोबर उत्तर आहे सी हे पर्याय, एकोणीसशे त्र्याण्णव. त्यानंतर पहा पुन्हा तशाच पद्धतीचा प्रश्न आहे. तर आता हा प्रश्न तुम्ही सोडवायचा आहे आणि याचं उत्तर मला कमेंट करून सांगायचं आहे. पुढे प्रश्न, खालपैकी व्याकरणाच्या दृष्टीने अशुद्ध शब्द लेखन असलेला शब्द ओळखा. अशुद्ध म्हणलेला आहे आपल्याला पाश्चात्य बरोबर आहे, भूगोल बरोबर आहे, परीक्षा पहा हे चुकलेलं आहे, कल्पना बरोबर आहे, कल्पना बरोबर आहे. परीक्षामध्ये र ला नेहमी दुसरी विलांटी असते विद्यार्थ्यांनो, हे तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. म्हणून सी हे पर्याय अशुद्ध रीतीने लिहिलेलं आहे, यालाच तुम्हाला टिक करायचं आहे. त्यानंतर पहा identify the figure of speech in the following sentence, the leaves waved in the wind. तर पहा फिगर ऑफ स्पीच म्हणजे इंग्रजी भाषेतील अलंकार. लिव्ज वेव्ड म्हणलेलं आहे म्हणजेच काय पहा non living thing living thing सारखं इथे बिहेव करतात असं सांगितलेलं आहे. म्हणजे ते आपलं काय होणार आहे, पर्सोनिफिकेशन आन्सर करेक्ट आहे, ए हे पर्याय बरोबर आहे. त्यानंतर पहा खालपैकी सर्वात लहान पर्याय, तर हे देखील क्वेश्चन अगदी सोपे असतात ना, हे आपण लगेच सॉल्व्ह करू शकतो. त्यानंतर तर इथे पहा ए बरोबर एक, तर पहा अशा प्रकारचा देखील प्रश्न आपण पाहिला आहे. जॅक आणि कार पहा तेच वर्ड्स इथे रिपीट झालेले आहेत, तर हा देखील क्वेश्चन आपण स्किप करूयात. तर आता तर आता पहा मराठी व्याकरण आधारित जे काही प्रश्न आहेत तेच आपण पाहणार आहोत. कारण पहा हा जो काही प्रश्न आहे तर यामध्ये तीन पत्ते समान आणि एक भिन्न, म्हणजे इथे प्रश्नामध्ये काय असतं, स्पेलिंगचं काहीतरी मिस्टेक असतं, हे तर आपण शिकलेलो आहोत कसं सोडवायचं. त्यानंतर पहा पिक आउट the काय म्हणलेलं आहे, right meaning of the highlighted word म्हणलेलं आहे. मग कंजेनियल, कंजेनियलचं आपल्याला मिनिंग सांगायचं आहे. A dark and dingy, a dull and boring person or environment, a pleasant and enjoyable person or environment का डिस्गस्टिंग पर्सन ऑर सिच्युएशन. मग पहा या प्रश्नाचं बरोबर उत्तर कंजनायल काय असणं, काय असतं अर्थ, a pleasant and enjoyable person or environment. कारण इथे काय म्हणलेलं आहे, कंजनायल ॲटमॉस्फिअर म्हणलेलं आहे, म्हणजे इथे सी पर्याय बरोबर असणार आहे या प्रश्नाचं बरोबर उत्तर. त्यानंतर खालीलपैकी कोणता लोहाचा धातू नाही? तर पहा जनरल सायन्स, जनरल नॉलेज यावर आधारित प्रश्न आहे. बॉक्साईट, हेमेटाईट, वुस्टाईट, मॅग्नेटाईट, तर या काय आहे तर बॉक्साईट, ए हे पर्याय बरोबर आहे. पुढील प्रश्न, अंजली कॉलेजमध्ये जाईल या वाक्याचा काळ कोणता? कॉलेजमध्ये जाईल, मग साधा भविष्यकाळ, साधा वर्तमान काळ, साधा भूतकाळ का अपूर्ण वर्तमान काळ? अपूर्ण वर्तमान काळ किंवा साधा वर्तमान काळ इथे येणार नाही, भूतकाळ तर इथे नाहीच. कॉलेजमध्ये जाईल म्हणलेलं आहे म्हणजे हे काय आहे, साधा भविष्यकाळ, ही घटना भविष्यामध्ये घडेल असं वर्तवलेलं आहे, म्हणून ए या पर्यायाला तुम्हाला टिक करायचं आहे. तर ब्रोकोली हा शब्द अशा पद्धतीनं असेल आणि बॉवेल हा शब्द अशा पद्धतीनं असेल तर कॅबेज हा शब्द कसा असेल? पुन्हा सांकेतिक भाषा यावर आधारित प्रश्न आहे, परंतु इथे पहा जे काही वर्डमध्ये लेटर्स आहेत तेच इथे पुढे सांकेतिक भाषा म्हणून दिलेलं आहे, परंतु यांचा क्रम पहा कशा पद्धतीने म्हणलाय. बी नंतर सी घेतलेलं आहे, डबल सी, म्हणजे अल्फाबेटच्या क्रमानं त्यामधील लेटर्स इथे रचना केलेली आहे. B E L O W, B E L O W, पहा डब्ल्यू नंतर येतं. मग अशाच बदल आपल्याला करायचं आहे. कॅबेजमध्ये पहा अल्फाबेटच्या क्रमानुसार कोण आधी येतं, डबल ए, ए येतं, दोन ए आहेत, दोन ए आपल्याला मांडायचं. ए नंतर बी येतं, डबल बी येणार, त्यानंतर येतं सी, त्यानंतर येतं ई आणि G, C E G, double A double B C E G, double A double B, double A आहे की इथे नाही, म्हणजे पहा कोणता पर्याय बरोबर असणार आहे, double A double B C E G पाहिजे, सी ई जी, चार नंबरचा पर्याय बरोबर आहे, याच पर्यायाला तुम्हाला टिक करायचं आहे. त्यानंतर पहा find the word opposite in the meaning of the word nimble. निंबलचा opposite आपल्याला सांगायचं आहे क्लेवर, अलर्ट, डल का फास्ट. निंबल म्हणजे हुशार आणि याचा अपोजिट येतं डल, सी हे पर्याय बरोबर असणार आहे. त्यानंतर पहा प्रश्न पहा, मालिकेतील रिकामी जागा भरा. बारा, तेवीस, पंचेचाळीस, छप्पन्न, अठ्ठ्याहत्तर, एकोणनव्वद, इथे रिकामी जागा दिली एकशे बावीस आणि एकशे चव्वेचाळीस. तर पहा हे समजून घ्यायचं आधी आपल्याला की कशा प्रकारे इथे बदल केले आहे. बारामध्ये पहा किती मिळवल्यानंतर तेवीस येतं, बारामध्ये अकरा मिळवल्यावर तेवीस येतं. तेवीसमध्ये पहा किती मिळवलेले आहे, बावीस मिळवलेले आहे. बावीस दोन आणि तीन पाच आणि दोन आणि दोन चार. पुन्हा पंचेचाळीसमध्ये पुन्हा अकरा मिळवलेलं आहे, छप्पन येतं. छप्पन्नमध्ये पुन्हा बावीस मिळवले म्हणजे अकरा बावीस अकरा बावीस अशी इथे सिरीज आहे. छप्पन्न अधिक बावीस केल्यानंतर पहा अठ्ठ्याहत्तर येतं आणि पहा पुन्हा अकरा मिळवल्यानंतर अठ्ठ्याहत्तरमध्ये एकोणनव्वद येतं. आठ आणि एक नऊ, सात आणि एक आठ. मग इथे पहा पुन्हा आपल्याला बावीस मिळवायचं आहे. नऊ दहा अकराला एक, हातचा एक, आठ आणि दोन दहा आणि एक अकरा, म्हणजे काय असणार आहे योग्य उत्तर एकशे अकरा. सी हे पर्याय बरोबर आहे. पुन्हा एकशे अकरामध्ये पुन्हा बावीस मिळवायचे, किती येणार आहे एकशे अकरामध्ये इथे पहा अकरा मिळवायचे आपल्याला. मग अकरा मिळवल्यानंतर पुन्हा एकशे बावीस येतं आणि पुन्हा इथे बावीस, अकरा आणि बावीस हे बरोबर सिरीज तिथे तयार होते. म्हणजे सी हे पर्याय इथे योग्य असणारे, या पर्यायाला तुम्हाला टिक करायचे. पुढे प्रश्न पहा, ए बरोबर भागाकार आणि पहा हे डॉलर साईन म्हणजे गुणाकार म्हणलेले, म्हणजे इथे भागाकार आपल्याला करायचा आहे आणि इथे गुणाकार करायचा आहे, भागाकार आणि गुणाकार. तर इथे सर्वात मोठा पर्याय विचारलाय आपल्याला. मग पहा एक पॉईंट पाच, एक पॉईंट पाच म्हणजे पंधरा गुणिले पंधरा, पंधराचा वर्ग दोनशे पंचवीस, मग दोन अंकानंतर पॉईंट म्हणजे दोन पॉईंट पंचवीस झालेला आहे. तर इथे पहा भागाकार करायचा आहे तीन पाच सहा तीस, म्हणजे इथे सहा पॉईंट काहीतरी उत्तर येणार आहे. पाच सहा तीस, पाच सहा तेवीस, सहाच येणार आहे. इथे पहा भागाकार चार चारी सात ती अठ्ठावीस येणार आहे, म्हणजे इथे सात पॉईंट येणार आहे उत्तर, म्हणजे हे मोठं झालं आता. आणि पंधरा त्रिक पंचेचाळीस म्हणजे चार पॉईंट पाच, म्हणजे पहा मोठा पर्याय कोणता आला, सी हा पर्याय, म्हणजे एकतीस भागिले चार हे उत्तर इथे मोठं येणार आहे, म्हणून याच पर्यायाला तुम्हाला टिक करायचं आहे. त्यानंतर pick the correct meaning of the highlighted idiom म्हणलेलं आहे. Sheetal cast away her fears and accepted the job offer in another city. To throw aside, to reject, to be dejected का to feel shy about. Cast away her fear म्हणलेलं आहे म्हणजेच काय, टू थ्रो असाइड इथे मिनिंग योग्य असणार आहे. ए हे पर्याय बरोबर आहे मुलांना. त्यानंतर पहा identify the figure of speech, अलंकार. It will take me a second to go there, it will take me a second to go there म्हणलेलं आहे. Euphemism sorry euphemism, oxymoron, hyperbole का ॲपोस्ट्रॉफी. तर पहा इथे अतिशयोक्ती व्यक्त केली आहे म्हणून हायपरबोल हा अलंकार इथे असणार आहे. हायपरबोल म्हणजे अतिशयोक्ती, सी हे पर्याय योग्य असणार आहे. त्यानंतर पहा हे सर्वात मोठा पर्याय, याचं उत्तर तुम्ही मला कमेंट करून सांगायचं आहे. त्यानंतर पहा आता सेवाग्राम आश्रम म्हणलेलं आहे कोणी स्थापन केलं, तर पहा या प्रश्नाचं बरोबर उत्तर काय आहे, महात्मा गांधी. सेवाग्राम आश्रम वर्धा येथे कोण स्थापित केलेलं आहे, महात्मा गांधी यांनी. डी हे पर्याय बरोबर. प्रश्न खालील शब्दाचा समास किंवा समास प्रकार ओळखा. भाषांतर, कर्मधारय, अव्ययभाव, द्विगु का द्वंद्व. तर भाषांतर या शब्दाचा विग्रह येतो अन्य भाषा, अन्य भाषा म्हणजेच दुसरी भाषा. तर हे येणार आहे कर्मधारय समासामध्ये, कारण इथे दुसरे पद महत्वाचं आहे. तत्पुरुष समासातील कर्मधारय समासाचं हे उदाहरण आहे विद्यार्थ्यांनो, म्हणून ए या पर्यायाला तुम्हाला टिक करायचं आहे. पुढील प्रश्न पहा, सांकेतिक भाषा यावर आधारित आहे. औल हा शब्द अशा प्रकारे, टेबल हा शब्द अशा प्रकारे, आणि पहा हा शब्द कशा प्रकारे असेल हे आपल्याला सांगायचं आहे. इथे पहा विद्यार्थ्यांनो, ओच्या बिफोर लेटर एन आहे, एन ओ V W K L. म्हणजे इथे प्रत्येक जे काही लेटर आहे त्यांचं बिफोर लेटर घेऊन इथे सांकेतिक भाषा तयार केली आहे. मग तसाच बदल इथे आपल्याला करायचा आहे, कारण इथे पहा टेबलमध्ये देखील तशाच पद्धतीने बदल केलेला आहे. मग पीच्या बिफोर लेटर काय असतं? ओ. त्यानंतर आयच्या बिफोर लेटर येणार आहे एच, ओ एच. झेडचं बिफोर लेटर आहे वाय वाय आणि एचं बिफोर लेटर झेड आणि झेडचं बिफोर लेटर पुन्हा Y. O H Z Z O H Y Y Z Y, O H Y Y Z Y. पहा बी हे पर्याय बरोबर आहे, यालाच तुम्हाला टिक करायचं आहे, म्हणून हेच असणार तुमचं योग्य उत्तर. कंजूस समान शब्द, कंजूसचा समान शब्द काय असणार आहे? कृपण. बी हे पर्याय इथे बरोबर आहे. कंजूस म्हणजे कृपण हे तर समान शब्द आहे. तर अशा प्रकारे एवढे प्रश्न आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलं, तर राहिलेले प्रश्न आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. धन्यवाद.